नगरपरिषद निवडणुकीत भाजपाची सुनामी, महायुतीचा 200हून अधिक जागांवर विजय, तर मविआची धुळधाण. भाजपाचे 129 नगराध्यक्ष तर 3000पेक्षा अधिक नगरसेवक विजयी. नगरपरिषद निवडणुकीत भाजप नंबर 1चा तर शिवसेना दुसऱ्या नंबरचा पक्ष. मुख्यमंत्री फडणवीसांनी मानले मतदारांचे आभार. महाराष्ट्रात भाजप नंबर 1चा पक्ष हे पुन्हा सिद्ध झालं, फडणवीसांचं वक्तव्य, तर विरोधकांनाही सुनावलं. ठरलेलं असतानाही महायुतीत अंतर्गत पक्षप्रवेश झाले. मुंबईत जाऊन याबाबत चर्चा करणार. पिंपरीतील राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकांच्या भाजप प्रवेशावर अजित पवारांची नाराजी. निवडणुकीत पैशांची गारपीट झाली. विधानसभेसारखी या निवडणुकीत ईव्हीएमची सेटिंग कायम होती. संजय राऊतांची सत्ताधाऱ्यांवरती टीका. आमच्या पक्षाने माझी शक्ती कमी केली. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर सुधीर मुनगंटीवारांनी बोलून दाखवली खदखद. तर पराभव झाल्यावरती लाजायचं नाही हे आमचं सूत्र असल्याचं केलं स्पष्ट. निकालानंतर उमेदवार जेजुरी गडावर भंडारा उधळताना पायथ्याशी आगीचा भडका, 18 जण जखमी. आणि मनसे ठाकरेंच्या शिवसेनेचा जागा वाटपाचा प्रश्न सुटला. 2 दिवसात युतीची घोषणा करू, राज ठाकरेंसोबतच्या बैठकीनंतर राऊतांचं विधान.
महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर जळगावच्या नशिराबादमध्ये गुलालाची उधळण करत जल्लोष करण्यात आला. नशिराबाद बस स्थानक परिसरात ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत विजयी उमेदवारांना खांद्यावर उचलून जल्लोष करण्यात आला. आमदार सुहास कांदे यांनी मनमाड आणि नांदगावचा गड राखला. दोन्ही नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादीचा धुवा उडवत थेट नगराध्यक्षपदासह नगरसेवकांनी पूर्ण बहुमत मिळवलं. नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकल्यानंतर सुहास कांदेंनी मतदारांचे आभार मानले. अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या मतमोजणीमध्ये घोळ झाल्याचा आरोप करण्यात आला. काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आशा बानो रशीद खान यांचा 124 मतांना पराभव झाला. त्यामुळे काँग्रेस खासदार बळवंत वानखडे आणि काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर आक्रमक झाल्या. अंजनगाव सुर्जीमध्ये भाजपचे अविनाश गायगोले नगराध्यक्षपदी निवडून आले.
सिंधुदुर्गच्या सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर यांना भाजपनं धक्का दिला. दरम्यान भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केसरकरांच्या कार्यालयासमोर जल्लोष केला. सांगलीच्या तासगाव नगर परिषदेमध्ये 24 पैकी 13 नगरसेवक संजय काका पाटील यांच्या स्वाभिमानी विकास आघाडीचे निवडून आले. आमदार रोहित पाटलांना जोरदार धक्का देत विजयाचा गुलाल उधळला. निकालानंतर राष्ट्रवादीच्या विजयी उमेदवार स्वरूपा खोमणे जेजुरी गडावर आल्या. यावेळी कमानीजवळ भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. भंडारा उधळताना पायथ्याशी आगीचा भडका उडाला. यामध्ये 18 जण जखमी झाले. नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीमध्ये भाजपनं निर्विवाद वर्चस्व कायम राखलंय. भाजपचे 129 नगराध्यक्ष तर 3000 पेक्षा जास्त नगरसेवक विजयी झाले. या विजयासह भाजप नंबर 1चा तर शिवसेना दुसऱ्या नंबरचा पक्ष ठरला. नगरपरिषद आणि नगरपंचायतीमधील यशानंतर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जंगी सेलिब्रेशन केलं. राज्यभरासह मुंबईमध्ये सुद्धा भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला. पुणे जिल्ह्यातील नगरपरिषदांवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं वर्चस्व राखल्याचं दिसून आलं. 8 नगरपरिषदांवर राष्ट्रवादीनं झेंडा फडकवला. बारामती, माळेगाव, जेजुरी, इंदापूर, दौंड, भोर, जुन्नर आणि शिरूर या नगरपरिषदांवर राष्ट्रवादीनं सत्ता मिळवली. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या बालेकिल्ल्यात भाजपचं कमळ फुललं. पुणे ग्रामीण निवडणूक प्रमुख आमदार महेश लांडगे यांनी अजित पवारांना दणका दिला. आळंदी नगर परिषदेमध्ये 21 पैकी 15 जागांवर भाजपनं वर्चस्व गाजवलं. नगराध्यक्षपदी प्रशांत कराडे विजयी झाले. तर आजची सगळ्यात मोठी बातमी म्हणजे नगरपंचायत निवडणुकीमध्ये भाजप आणि महायुतीला प्रचंड मोठा विजय मिळालेला आहे. यानंतर पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्रातील जनतेचे आभार मानलेले आहेत. त्यांनी ट्विटरवरून हे आभार मानलेले आहेत. महाराष्ट्र विकासाच्या बाजूने खंबीरपणे उभा आहे असं मोदींनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. तर आज मोठा विजय मिळालेला आहे नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये भाजपला आणि या ठिकाणी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा आतापर्यंतच्या ज्या निवडणुका झाल्यात त्याच्यामध्ये भाजपच मोठा पक्ष असल्याचं पाहायला मिळालं. ट्विटमध्ये काय म्हणतायत मोदी आपण बघूयात. तर महाराष्ट्र विकासाच्या बाजूने खंबीरपणे उभा आहे असं पंतप्रधान मोदींनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. नगर परिषदा आणि नगरपंचायत निवडणुकीत भाजप आणि महायुतीला आशीर्वाद दिल्याबद्दल महाराष्ट्रातील जनतेचे आभार असं म्हणत मोदींनी हे आभार मानलेले आहेत. हे लोककेंद्रित विकासाच्या आमच्या दृष्टिकोनावरील विश्वासाचे प्रतिबिंब आहे असंही मोदींनी पुढे लिहिलंय. तर राज्यातील प्रत्येक नागरिकाच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही नव्या ऊर्जेनं काम करण्यास वचनबद्ध आहोत असं सुद्धा मोदी पुढे लिहित आहेत. तळागाळात भाजप आणि महायुती कार्यकर्त्यांनी केलेल्या कठोर परिश्रमाबद्दल मी त्यांचे कौतुक करतो असंही पुढे पीएम मोदी यांनी म्हटलेलं आहे आपल्या एक्स पोस्टमध्ये.
आणि अशा शब्दांमध्ये त्यांनी आभार मानले. यानंतर पुन्हा घेऊयात बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. कागल नगर परिषदेवर हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांनी आपलं वर्चस्व राखलं. राष्ट्रवादी शाहू आघाडीनं नगराध्यक्षपदासह सर्व 23 जागांवर विजय मिळवला. नगराध्यक्षपदी राष्ट्रवादीच्या सविता माने यांचा विजय झाला, तर शिवसेनेच्या संजय मंडलिक यांना कागलमध्ये मोठा धक्का बसला. विजयानंतर कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. सांगली जिल्ह्यातील अत्यंत प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या ईश्वरपूर नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आपलं वर्चस्व सिद्ध केलं. आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीनं विरोधकांचा धुव्वा उडवला आणि नगर परिषदेवर एक हाती सत्ता मिळवली. नगराध्यक्षपदी राष्ट्रवादीचे आनंदराव मलगुंडे विजयी झाले, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं तब्बल 23 जागा जिंकत निर्विवाद बहुमत मिळवलं. संगमनेर नगर परिषद निवडणुकीमध्ये जनतेनं पुन्हा एकदा बाळासाहेब थोरात आणि तांबेंना साथ दिली. 30 पैकी 27 जागांसह नगराध्यक्षपद थोरात तांबे गटाला मिळालं. शिवसेनेला अवघी एक जागा मिळाली, तर 2 अपक्ष नगरसेवक निवडून आले. आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे तब्बल 16,000 पेक्षा जास्त मतांनी निवडून आल्या. संगमनेरच्या जनतेनं दाखवलेला विश्वास सार्थ ठरवू अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. चुरशीच्या ठरलेल्या सांगोला नगर परिषदेमध्ये शिवसेना माजी आमदार शहाजी बापू पाटलांनी एक हाती सत्ता खेचून आणली. शहाजी बापूंनी विरोधी भाजप आणि शेकापला पराभवाची धूळ सारली, तर शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आनंदा माने यांचा 4775 मतांनी विजय झाला. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल नगर परिषदेमध्ये काँग्रेसनं एक हाती सत्ता मिळवली. मूल नगर परिषदेमध्ये एकूण 20 जागांपैकी तब्बल 18 जागांवर विजय मिळवून काँग्रेसच्या एकता समर्थ नगराध्यक्षपदी निवडून आल्या. या विजयानंतर ढोल ताशांच्या तालावर विजय वडेट्टीवार यांनी ठेका धरला. हिंगोली नगर परिषदेमध्ये शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रेखाताई बांगर विजयी झाल्या आणि त्यांचे पती श्रीराम बांगर हे सुद्धा नगरसेवकपदी विजयी झाले. या विजयानंतर जल्लोष करण्यात आला. श्रीराम बांगर आणि रेखाताई बांगर हे आमदार संतोष बांगर यांचे मोठे बंधू आणि बहिणी आहेत. ही निवडणूक आमदार संतोष बांगर यांनी प्रतिष्ठेची केली होती. नाशिकमध्ये शिवसेना सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. 11 पैकी 5 जागांवर शिवसेनेचे नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत, तर भाजप आणि राष्ट्रवादी दुसऱ्या क्रमांकावर आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मविआचा सुपडा साफ झालाय. एकाही जागेवर मविआला नगराध्यक्षपद राखता आलं नाही. अंबरनाथ नगर परिषदेवर भाजपनं आपला झेंडा रोवलेला आहे. भाजपच्या तेजश्री करंजुले पाटील यांचा 6000 मतांनी विजय झाला, तर भाजपनं नगराध्यक्षपदी विजय मिळवला असला तरी नगरसेवक कमी निवडून आले. शिवसेनेचे भाजपपेक्षा जास्त नगराध्यक्ष निवडून आले.
दौंड नगर परिषदेमध्ये अवघ्या 23 वर्षांच्या दुर्गादेवी जगदाळे या तरुणीची नगराध्यक्षपदी निवड झाली, तर वडील इंद्रजीत जगदाळे हे नगरसेवकपदी विराजमान झाले. मुलगी नगराध्यक्षपदी निवडून आल्यानं वडिलांनी आनंद व्यक्त केला. कराडला शिवसेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या युतीचा मोठा विजय झालेला आहे. शिवसेनेचे राजेंद्र सिंग यादव नगराध्यक्षपदी विजयी झाले, तर कराडमध्ये भाजप आणि काँग्रेसचा दारुण पराभव झाला. जिल्हाध्यक्ष आमदार अतुल भोसले यांना पराभवाचा धक्का बसला. गडचिरोली जिल्ह्यामध्ये देसाईगंज नगरपालिकेवर भाजपनं स्पष्ट बहुमत मिळवलं. भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार लता सुंदरकर विजयी झाल्या. या ठिकाणी भाजपचे 12 उमेदवार विजयी झाले, तर काँग्रेसला 6 जागांवर समाधान मानावं लागलं. या ठिकाणी राष्ट्रवादीचे 2 उमेदवार निवडून आले. निकाल जाहीर होताच भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. गडचांदूर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये भाजप बंडखोर निलेश ताजणे हे विजयी झाले. भाजप आमदार देवराव भोंगळे यांना मोठा धक्का बसलेला आहे. त्यांच्या मतदारसंघातील दोन्ही नगरपरिषदांमध्ये भाजपचा पराभव झाला. धाराशिव जिल्ह्यामध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं. या यशानंतर आमदार राणा पाटलांनी ओमराजे निंबाळकरांवर निशाणा साधला. लोकांचं काम करणाऱ्यांना जनतेनं संधी दिली आहे, नुसतंच बोलबच्चन करणाऱ्या लोकांना त्यांची जागा दाखवून दिली, अशी टीका राणा पाटलांनी केली. कणकवली नगर परिषद निवडणुकीमध्ये नितेश राणेंना मोठा धक्का बसला. 15पैकी 8 जागा भाजपला मिळाल्या असल्या तरी नगराध्यक्षपदी शहर विकास आघाडीचे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार संदेश पारकर विजयी झाले. पारकर यांच्या विजयानं मंत्री नितेश राणे यांना मोठा धक्का बसला. मावळ तालुक्यातील तळेगाव नगर परिषदेमध्ये तसंच बडगाव नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादीला चांगलं यश मिळालंय. राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीनं घवघवीत यश मिळवलेलं आहे, तर राष्ट्रवादीचे तब्बल 16 उमेदवार निवडून आले. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये भाजपच्या अपर्णा फुंडकर विजयी झाल्या. हा विजय जनतेचा आहे, जनसेवेच्या माध्यमातून शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकणार असं यावेळी विजयी नगराध्यक्षांनी म्हटलं. वर्धा नगर परिषदेवर काँग्रेसनं आपली सत्ता राखलेली आहे. काँग्रेसचे सुधीर पांगोळ नगराध्यक्षपदी विजयी झाले. यावेळी बोलताना माजी मंत्री रणजित कांबळेंनी पंकज भोयर यांच्यावर टीका केली. जिथं काँग्रेसची सत्ता आली आहे तिथं आम्ही गावचा विकास पालिकेच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार असं ते म्हणाले. बीड नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादीच्या प्रेमलता पारवे यांची नगराध्यक्षपदी वर्णी लागली. 35 वर्षांच्या भाजपच्या सत्तेला सुरुंग लावत राष्ट्रवादीनं आपलं वर्चस्व सिद्ध केलं. चिपळूण नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 7 मधून संदीप भिसे या नगरसेवक पदाच्या उमेदवाराचा एका मतानं विजय झाला. अटीतटीच्या लढतीत संदीप भिसे यांचा विजय झाला.
नंदुरबार नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या शोभा सुरेश चौधरी यांचा अवघ्या 2 मतांनी विजय झाला, तर शिवसेनेच्या पूजा बाबूलाल चौधरी यांचा पराभव झाला. या निकालाची सर्वत्र जोरदार चर्चा होतीये. नंदुरबार.